नमस्कार, varsha's swadist Recipiesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत. आणि ही बटाट्याची भाजी आपण काप न करता हा मी बटाट्याचा खीस केलेला आहे आणि ह्या खिसाची आपण आज भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे, मी येथे थोडी कोथिंबीर घेतलेली आहे कट करून, कांदा घेतलेला आहे एक वाटी, आणि फोडणीसाठी आपण जिरे, मोहरी, हळद आणि हा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. मी हा कांदा मसाला लसूण घेणार आहोत आपण, मीठ घेणार आहोत चवीनुसार, आणि हे शेंगदाण्याचे कूट आहे ते एक वाटी, छोटी एक वाटी म्हणजे साधारण एक चमचा घेतलेला आहे, आणि तेल घेतलेलं आहे दोन चमचे, छोटे दोन चमचे असं. तर चला तर मग सुरुवात करूया आता आपल्या पुढच्या प्रोसेसला. इथे मी गॅस चालू केलेला आहे, कढई ठेवली. आता याच्यामध्ये आता सर्वात पहिल्यांदा आपण तेल ओतूया. त्यानंतर तेल जरा तापून द्यायचे. तेल आता तापलेलं आहे, तर ह्याच्यामध्ये आता आपण कांदा घालूयात. आणि कांदा छान भाजायचा आहे, जरा त्याचा असा कलर चेंज होईपर्यंत. कांदा चांगला असा भाजत आला की नंतर मग आपण जिरे मोहरी घालणार आहोत. ही बटाट्याची भाजी अशी साध्या सोप्या पद्धतीने खूप छान होते. अगदी ह्याच्यात लसूण खोबरं वगैरे काही घालायची गरज नाही, खूपच छान अशी टेस्टी होते.
आता यामध्ये जिरे घालूया, छोटा एक चमचा जिरे घालते मी, आणि मोहरी एक छोटा चम्मच, आणि पुन्हा असं ढवळत राहायचे. आणि यामध्ये आता थोडीशी हळद घालायची, अगदी अर्धा चम्मच. त्यानंतर कांदा लसूण मसाला घालायचा आहे एक चमचा, आणि मीठ घालायचे आहे चवीनुसार. आणि आता हे सर्व मिश्रण छान असं भाजलेलं आहे. तर आता आपण हे किसलेला बटाटा आहे हा याच्यामध्ये घालायचा आहे. आणि आता हे सगळं एकजीव करायचं आहे, व्यवस्थित हलवत राहायचं आहे. आणि हा बटाटा खिसलेला असल्यामुळे तो लगेच शि-, शिजतो. एक, एक वाफ आणली की शिजतो इथे, म्हणजे ही भाजी पटकन तयार होते पाच मिनिटात. आता आपण याच्यावर झाकणी ठेवूया, त्याला एक वाफ आणूया, साधारण दोन तीन मिनिटे ठेवूया झाकणी, म्हणजे बटाटा शिजेल आपला. आता खालून अशी हलवून घ्यायचे. शिजले का बघूया, लगेच शिजते हा किस, खीस असल्यामुळे तो कसं लगेच शिजला जातो. शिजलेला आहे बघा. आता यामध्ये दाण्याचं कूट घालूया.
कोथिंबीर घालूया जरा. आता ही आपली भाजी तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला जरूर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.